हाय हॅलो फ्रेंड्स, मी माया तुम्हा सगळ्यांचं स्वागत करते आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आजचा व्हिडिओ पुन्हा असणार आहे मीशो अनबॉक्सिंग. Meeshoवरून मागवलं होतं मी एक मंगळसूत्र. तर ते कसं आहे, त्याची क्वालिटी कशी आहे, मी कितीला मागवलं होतं, की लोकांनी ते घेतलेलं आहे आणि किती स्टार्स मिळालेले आहेत. व्हिडिओ खूप छोटा आहे पण शेवटपर्यंत नक्की बघा. सो हे मी अनबॉक्स केलेलं आहे आणि तुम्ही बघू शकता एका छोट्याशा डब्यामध्ये हे मंगळसूत्र आलेलं आहे. तर जेव्हा मी मंगळसूत्र मागवलं त्यावेळेस याला 4.2चं रेटिंग होतं, 4000पेक्षा जास्त लोकांनी याला घेतलेलं होतं. आणि जेव्हा मी याला या डब्यातून बाहेर काढलं तेव्हा मी खरंच शॉक झाले, कारण की एवढं सुंदर मंगळसूत्र फक्त 136 रुपयांना तुम्हाला मिळत आहे आणि कुठेही कोणत्याही प्रकारे हे नकली वाटत नाही, एकदम गोल्डसारखंच वाटतं. आता सोन्याचे भाव जे आहेत गगनाला भिडलेले आहेत, त्यामुळे हे असं मंगळसूत्र तुम्ही नक्कीच घालू शकता. आणि याला एक छोटंसं सुंदर असं पेंडंट आहे ज्याच्यामध्ये डायमंड्स आहेत आणि घातल्यावर हे खरंच खूप सुंदर दिसतं. एक नकली आहे असं कुठेही वाटत नाही आहे, क्वालिटी एकदम बेस्ट आहे. सो तुम्हाला जर मागवायचं असेल तुम्ही नक्की मागवू शकता. जर तुम्हाला याची लिंक पाहिजे असेल तर मला कमेंट करून नक्की सांगा आणि आवडल्यास लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया लवकरच नवीन व्हिडिओमध्ये. Till then bye, keep smiling, stay healthy.